श्रीनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालयाचा स्तुत्य उपक्रम. पालखी सोहळ्यात दक्षिण विभाग शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने परिपत्रकाचे वाटप. श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज श्री महात्मा फुले विद्यालय माळशिरस या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये लाखो भाविक सामील असतात. याच धर्तीवर शिक्षण विभाग शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत माननीय सौ सुलभा वटारे शिक्षणाधिकारी व प्रदीप करडे गट शिक्षण अधिकारी नवनाथ भानवसे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनाथ विद्यालयाचे प्राचार्य योगेश गुजरे व विद्यालयातील विद्यार्थी रिया, सिया, संस्कृती, प्रणाली, स्वरूप, शर्विल, अमेय व यथार्थ या विद्यार्थ्यांनी आनंदाने परिपत्रक वारीत वाटले. साक्षरांना शिकूया, देशाचा विकास करूया, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत योजनेची माहिती दिली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील शिफारशीनुसार व संयुक्त राष्ट्राच्या विकास ध्येयानुसार दोन हजार तेवीसपर्यंत सर्व तरुण आणि प्रौढ, पुरुष आणि स्त्रिया अशा सर्वांनी शंभर टक्के साक्षरता आणि संख्याज्ञान संपादन करणे तसेच नवभारत साक्षरता कार्यक्रम राबवण्याबाबत प्राचार्य योगेश गुजरे यांनी वारीमध्ये सामील होऊन पुरुषांना व स्त्रियांना या योजनेची माहिती देऊन त्यांनी साक्षर होऊ हा संकल्प केला. जन जन साक्षर, साक्षरतेकडून समृद्धीकडे या ब्रीदवाक्याचा वारीत ज्ञानोबा माऊली तुका आपण सगळे शिका हा जयघोष गजरला.